नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एक नाही बघा, आपल्याला प्रत्येकाला का नाही काही ना काहीतरी आपल्या शरीरामध्ये दुखणं असतंच आहे. कोणाचं पोटदुखी असतं, कोणाचं कंबरदुखी असतं, तर कोणाचं पोट साफ होत नसतं, कोणाला मुतखड्याचा त्रास असतो. तर आपण एका नाही आज एका नाही मुतखड्याला ज्यांना ज्यांना त्रास असतो का नाही त्यांनी नाही घरगुती एक काढा म्हणून करायचा. तर आपण काढा बनवण्यासाठी कुठल्या रानभाजीचा आपल्याला उपयोग असतो का नाही ते आपण आज ती रानभाजी घेऊन जाणार आहे. बघू शकता हे झाड तुम्ही, हे झाड तर तुम्ही ओळखलंच असेल. हे आहे का नाही कुरडू, कुरडू. हा कुरडू का नाही ज्यावेळेस मोठा होतो त्याला तुरं येतात, त्यावेळेस त्याला असे बघा ही असं तुरं येत असतात, तो परिपक्व झालेला असतो. आणि ज्या वेळेस बारीक असतो या त्यावेळेस त्याची आपण भाजी करून खातो कुरडूची, रानभाजी, आयुर्वेदिक भाजी ती. त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस भाजी खातो ना त्यावेळेस आपलं पोट साफ होण्याची क्रिया करत असतं, आपलं पोट साफ करतं, पोटदुखी थांबवतं. आणि ज्यावेळेस ही कुरडू असा मोठा होतो का नाही त्यावेळेस मात्र ह्याच्या आपल्याला मुळे अशा काढून न्यायच्या आणि त्याचा मस्त असा काढा बनवायचा आणि तो का नाही तुमच्या मुतखड्यासाठी अगदी 2.5 mm पासून ती 20-22 mm पर्यंत हा आयुर्वेदिक काढा का नाही तुमचा मुतखडा पाडू शकतो. म्हणजे लाळ होऊन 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 का नाही तो गळून जातो आपल्या मूत्रपिंडाद्वारे. म्हणून का नाही ही अत्यंत अशा उपयुक्त ह्या मुळ्यांचा आपल्याला काढा बनवायचा आहे. तर आता ही काढा बनवण्यासाठी काय आपल्याला आणि कुठली मुळी लागते का नाही ही तुम्हाला उकरून दाखवते मी. अशी पांढरी असती हे जी मुळी का नाही कवळी घ्यायची नसती, ही मुळी आपल्याला पूर्ण असे तुर आल्याच्या नंतरच ही मुळी काढायची असती. खोल असती ही, खांदावले लागतं आणि अशी पूर्ण पांढरी असती मुळी. हा बघा, ही पूर्ण तयार झालेली मुळी असती ह्या झाडाची. तर आपल्याला का नाही ही मुळी हिथून कट करून घ्यायची असती, हिथला वरचा भाग आपल्याला घ्यायचा नाही. ह्या पांढऱ्या मुळ्या आहेत ना मुळी, मेन मुळी. आता कुरडू घेऊन आपण आलेलो. आता कुरडू मी घेऊन आलेली होती 5 वाजता, पण हा काढा आहे का नाही आपल्याला संध्याकाळचाच बनवायचा असतो या. म्हणून आता ही थंडीचा बी दिवस चालू झालेला इथं. आता ही काढा कसा आपल्याला बनवायचा आहे हा व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐका आणि शेवटपर्यंत बघा, कारण ही काढा इतका आपल्याला का नाही मुतखड्यासाठी उपयोग आहे का नाही की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा बनवायचा आणि तो काढा कसा घ्यायचा आणि कधी घ्यायचा, त्याचं सेवन कसं करायचं, हा ह्याच्यासाठी का नाही तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता ही आपण कुरडू घेऊन आलोय का नाही, ह्याच्या ह्या साईडच्या ज्या बारीक मुळ्या आहेत का नाही ह्या मुळ्या आपल्याला काढून टाकायच्या.
ह्याच्यामुळे सगळ्या आपल्याला ह्या सवळून घ्यायच्या. आता ह्या मी इळ्याने घेते काढून. हा का, ह्या पद्धती आपल्याला ह्या सगळ्या ह्या मुळ्या अशा काढायच्या. तर सगळ्या दाखवते तुम्हाला काढून. त्यावेळेस कुरडू बारीक असतो का नाही त्यावेळेस आपण भाजी करून खातोया, म्हणजे काय होतं त्यांनी पोट साफ होतं आणि पचनक्रिया सुधारते. पण ज्यावेळेस कुरडूला अशी फुलं येतात, त्याच्या मुळ्या चांगल्या परिपक्व बनलेल्या असतात, त्यावेळेस एका नाही ह्यो ह्याचा काढा बनवायचा. अगदी तुमचा का नाही का मुतखडा जर असेल का नाही तर तो का नाही पूर्ण आपल्या मूत्रपिंडाद्वारे का नाही त्याची राळ होऊ नये का नाही पडून जातो या. इतकाही आयुर्वेदिक ह्याचा फायदा येतो आपल्याला. आता ह्याच्या सगळ्या मुळ्या मी काढून घेते पहिले. ह्याच्या का नाही एक 10-12 मुळ्या चांगल्या निघलेल्या आहेत बघा. कारण काय होतं, पावसाळा संपत संपत आला की हा कुरडू का नाही चांगला म्हणजे उमारलेला असतो या, त्याच्या मुळ्या तयार झालेल्या असतात. पण का नाही शक्यतो का नाही जास्त हिंडल का नाही तवा हा कुरडू कुठं गावतो. आता एवढ्या मुळ्या घेतलेल्या आहेत त्या चांगल्या का नाही 2-3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या. त्याला माती राहिली नाही पाहिजे. चांगल्या अशा पांढऱ्या निघल्या पाहिजेत ह्यामुळे. ह्यामुळे आहेत का नाही आपण एका पाण्याने धुतलेल्या आहेत. ह्याच्यात एवढी अशी घाण निघलेली, माती निघालेली. आता ही पाणी परत आपल्याला बदलायचंय. परत पाण्याने धुवून घ्यायच्यामुळे ह्या. आता ह्या परत अजिबात अशी घाण नाही राहिली पाहिजे, म्हणजे मुळ्याला का नाही टेचायला बी सोपे जातात. ना आपण 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला का नाही असं चांगला स्वच्छ खलबत्ता घ्यायचा. तुम्ही दगडाचा असेल तर दगडाचा घ्या किंवा असा आपला लोखंडाचा जरी असला तर त्याच्यात घ्यायच्या. ह्या मुळ्या सगळ्या आपल्याला टिचून घ्यायच्या. अशा ह्या मुळ्या टिचून घ्यायच्या आपल्याला, किंवा अशा कापून जरी घेतल्या नाही त्याच्या 2 फाक्या करून तरी सुद्धा चालत्यात. आता हे आपल्या झाल्या मुळ्या नीट करून हे सगळं व्यवस्थित. आता ह्या मुळ्या का नाही अशा पातेल्यात टाकायच्या.
आता ह्याच्यात आहे का नाही काढा करताना आपल्याला नेहमी जर्मलचं पातेलं घ्यायचं, असं स्टीलचं पातेलं घ्यायचं नाही. आता ह्याच्यात ना मोजून आहे का नाही मी ही, तुमचा जर मोठा तांब्या असेल तर त्या तांब्याने घ्या, नाही तर बारका असेल तर बारक्या तांब्याने घ्या. आता ही फुल तांब्या भरून मी ही एक पाणी टाकलेलं आहे तांब्या. आता परत दुसरा घेतलेला आहे, असं 2 तांबे मी पाणी ह्याच्यात घातलं. आता ह्यामुळे आपण पाण्यात वाटलेले आहेत का नाही, आता ही पाणी का नाही आपल्याला चुलीवरती ठेवून ना चांगल्या ह्यामुळे आपल्याला शिजवून घ्यायच्या. ही मुळ्या का नाही शिजवून घेताना आपल्याला पूर्ण ह्याचा का नाही एकच तांब्या का नाही ह्याचा काढा झाला पाहिजे आपल्याला. तर आता ही शिजवायला आणि ह्यातलं पाणी आटवायला कमीत कमी 15 ते 20 मिनिटं, म्हणजे अगदी चुलीवर आटवायचं म्हणलं का अर्धा तास तरी नीट लागणार आहे. पाण्याला आता चांगली उकळी फुटलेली, म्हणजे ह्यातल्या मुळ्या आहेत का नाही सगळ्या शिजायला लागलेल्या आहेत. जसं जसं पाणी आटल ना आपलं तसा तसा का नाही पाण्याचा का नाही रंग बदलत जातोय, म्हणजे का नाही सगळा मुळ्याचा अंश आहे का नाही त्या काढ्यात उतारला जातोय. आता चांगलं पाणी हे आटून आहे का नाही आपल्याला एकच तांब्या पाणी करायचंय ह्याचा, म्हणजे काढा करायचा आहे. काढा आपला तयार झालेला आहे. अगदी 2 तांब्याचं पाणी मी ठेवलेलं काढा करायला, ते तर आटून आहे का नाही आता एक तांब्या सुद्धा भरणार नाही, इतकं पाणी आटलेलं आहे, रंग सुद्धा बदललेला आहे. आता आपण ही खाली घ्यायचंय. बघू शकता हा आपला काढा तयार झालेला आहे, सारखं ह्या काढ्यात उतरलेला आहे. आता आपल्याला हे का नाही पाणी गाळून घ्यायचं आहे. जवळजवळ पूर्ण असं का नाही एक तांब्या आणि वरती अर्धा म्हणजे सव्वा तांब्या पाणी सगळं आटून गेलेलं आहे. काढ्याचा रंग सुद्धा बदललेला आहे, बघू शकता एकदम हा काढा तयार झालेला आहे. तर ह्या फुलपात्रात मी ओतून घेते. आता हा काढा एकदम तयार झालेला आहे. तुम्हाला मी सांगते की ह्या काढ्यामुळे का नाही 2.5 mm च्या खड्यापासून ते 10 ते 12 mm च्या खड्यापर्यंत का नाही मुतखडा आपला का नाही राळ होऊन होऊन का नाही तो वितळून जातो, म्हणजे आपल्या मूत्रपिंडाद्वारे हे गळून जातो. तर आता हा काढ्याचं सेवन करायचं कसं, तर आपण तर काढा बनवलेला आहे. तर आता हे पूर्ण गार होऊन द्यायचा काढा. गार होऊन दिला का नाही एक तांब्या काढा झालाय का नाही आपला, तर का नाही तो 5-5 मिनिटाच्या अंतरावरनी गार झाल्यानंतर हा काढा आपल्याला प्यायचा आहे. हा काढा प्यायल्याच्या नंतरनी आपल्याला का नाही त्याच्यावरती आपलं साधं पाणी प्यायचं आणि आपली लघवी जी आहे ना ही तुंबून ठेवायची. पूर्ण काढा का नाही पिऊन होस्तोपर्यंत आपल्याला लघवीला जायचं नाही. म्हणजे काय होतं की त्याच्यातलं सगळं जे आपल्याला त्या कुरडूच्या मुळ्याचा अंश आहे का नाही आपल्या शरीरातनं उतारला जातो, पोटामध्ये उतारला जातो. तोपर्यंत पूर्ण लघवी आपल्याला तुंबून ठेवायची. आता नंतर आहे का नाही आपल्याला हा काढा सगळा पिऊन झाल्याच्या नंतर गार पाणी प्यायचं, म्हणजे आपलं साधं पाणी प्यायचं, गार पाणी नाही, साधं पाणी प्यायचं, फिल्टरचं पाणी प्यायचं नाही किंवा ते आता ही यकवा निघालाय किंवा डेऱ्यातलं पाणी असं प्यायचं नाही, एकदम साधं पाणी प्यायचं. मग साधं पाणी प्यायल्यानंतर काय होतंय ना, आपली लघवी तुंबली जाते आणि नंतर तासा ते दीड तासाने का नाही आपल्याला मग लघवीला जायचं. आणि मग का नाही अगदी हा काढा 8 दिवसातून म्हणजे 15 दिवसातनी दोनदा करायचा काढा. आणि मग 15 दिवसातून दोनदा काढा केला का नाही की जेवढा आपला जास्त एमएमचा खडा आहे का नाही तो सुद्धा राळ होऊन होऊन पडून जातो. मला स्वतःला 2.5 एमएमचा मुतखडा होता, तर एकदा दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्हाला 2.5 एमएमचा खडा आहे. कुठल्या दवाखान्यात परत मी गेली नाही आणि हा काढा करून मी पिली का नाही, परत मी सोनोग्राफी केली नाही, काही नाही, माझा पूर्ण खडा वितळून गेला आणि आज तागायत माझ्या पोटात दुखलेला नाही. तर हा काढ्याचं असं सेवन करत राहायचं, असं 15 दिवसात का नाही दोनदा तरी हे झालं पाहिजे. आणि दिवसभरातून आपल्या शरीरात कमीत कमी 3 ते 4 लिटर पाणी आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे. त्यामुळं काय होतं, हा खडा आहे का नाही आपल्याला पोट दुखायचा त्रासापासून कमी करतो आणि त्याच्यातनी सुद्धा का नाही राळ होऊन ही खडा पडला जातो. तर आता हे तुम्ही म्हणताल हे सांगत्यातच नुसतं पण सेवन करत नाही, हे पूर्ण मी पाणी पिऊन दाखवते तुम्हाला, हा काढा पिऊन दाखवते. काढा पिताना थोडीशी चव वेगळी असते. हा काढा का नाही थोडासा थोड्या प्रमाणात आहे का नाही कडवट लागतो. आपण ह्याच्यात काही सुद्धा वापरलं नाही, काही सुद्धा नाही, म्हणजे फक्त ह्याच्या मुळ्या आहेत ह्या भिजत घालून शिजवून घेतलेल्या आहेत. पूर्ण ह्या काढ्यात मुळ्यांचा रस, मुळ्यांचा अंश सगळा ह्याच्यात उतरलेला आहे. पोट साफ होतं, लघवी साफ होते ह्याने, ह्या काढ्याने. इतका हा गुणधर्म काढा आहे. तर तुम्ही आवर्जून हा काढा करून प्या. पण काढा पिताना मात्र गार झालेला पाहिजे. हा पूर्ण काढा एक तांब्याभर तुम्ही संपवल्याच्या नंतरनी परत 5-5 मिनिटांनी आपल्याला साधं पाणी प्यायचं आणि लघवी आपली तुंबून ठेवायची. धर्मी काढा म्हणजे ही पूर्वीपासून करत आलेला आहे. आजकालच्या लोकांना माहीत नसतो की आयुर्वेदिक पद्धतीच्या काय काय रानभाज्या आहेत किंवा कुठल्या वनस्पतीपासून आपल्या शरीराला काय फायदा होत्यात हे माहीत नसतं. मग आपण वाईच काय दुखायला लागलं की चला दवाखान्यात जायचं या, त्याची ट्रीटमेंट घेतो या. पण हे असं जर आयुर्वेदिक वनस्पतींचा जर तुम्ही काढा करून जर पेला का नाही, आपल्या शरीराला भरपूर असं फायदा होत्यात. तर आपण ह्या कुरडूच्या मुळ्यांचा जो काढा करून पिलोय मुतखड्यासाठी, तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा काढा कसा काय झालाय का नाही ही कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. जरी चूक भूल झाली असेल तरी मला कमेंटमध्ये कळवा. चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन, नवीन काढा घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.